खूप सोपी आहे, सिंपल आहे.
रात्री बेकन मार खाशील.
खाल्लं गेलं ना तुम्ही येण्याच्या आधी.
धमक्या धमक्या किती खाल्ला? एकच.
एकच.
देखो फोन.
तर असा झाला. थोडंसं बोरे होते की ते दोघं जण होते, मस्तपैकी छान वाटत होतं. वरलाही बोर होते तर तोही मस्तपैकी बसलाय फक्त एका जागेवर. तर आता वाजले बरोबर साडेनऊ आणि इकडे पहा डाराडोर झोपलेत. दुपारी अजिबात झोपत नाही आणि सकाळी बस साडेनऊ वाजेपर्यंत. आणि हा एक इकडे साडेनऊ झाले. भूक पण नाही लागली का तुम्हाला झोपून झोपून? आ म्हणा, भूक लागली का नाही झोपून झोपून? सिद्धू, आनंदी, साडेनऊ, चलो उठा पटकन, डायरेक्ट बाथरूममध्ये जा आता. श्लोक. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आणि आता टायमिंग झालेलं आहे सात, सायंकाळचे सात वाजलेत. मी आजचा व्लॉग जो आहे सायंकाळी सात वाजेपासून स्टार्ट केलेला आहे. आणि इकडे पाहत असाल किचनमध्ये आहेत दोघीजण इकडे, आणि इकडे बनवतोय आम्ही छान अशी मॅगी, कारण की आज सायंकाळी म्हणजे अर्धा एका तासाने ना सिद्धू आणि आनंदीला घ्यायला येणार आहेत. मग म्हटलं चला काहीतरी करूया, तर छान अशी मॅगी बनवते, कारण की मग त्यांना घरी जाईपर्यंत मग असा उशीर होईल म्हटलं, मग थोडंसं काहीतरी खाऊन जातील. त्यामुळे तर त्यांची तयारी पण झाली आहे आणि फोनही आलेला आहे, तो घ्यायला येतीलच. तर मग छान अशी साधी सिंपल अशी मॅगी जी ती बनवली, फक्त कांद्याची फोडणी दिलेली, मसाला वगैरे. आता छान उकळली आणि त्यात आता हे ॲड करून देते. सकाळनंतरचा हा आत्ताच व्हिडिओ जो आहे तो येत आहे. घ्यायचं सांगितलं तेव्हा नाही.
हो, अरे ते मोस्ट इम्पॉर्टंट
कुठे?
बॅगमध्ये.
कुठला पण तिथे क्लास चालूच आहे दहावीचे.
क्लास आहे माझे.
क्लास चालू आहे का सर?
सिद्धू, सॉक्स शूज होते ना का सँडल? टू व्हीलरवर आले
हा, त्याच्यात यावं लागतं ना मला.
नाही म्हणे पोरं.
नाही, बरोबर जाते मी.
मला मोठी गाडी आणली का? हळू हळू हळू. आनंदी, झोपू झोपू नका. हा, आता कधी आलं स्कूलची सुट्टी म्हणजे मम्मी आहे तर मम्मी सोबत यायचं ना.
हा चालेल. आम्ही काय राहू धुळ्याला जातो का इथे थांबतो मामा नाही दोन शिट्ट्या लागतील ना अजून. बघ दोन दिदी आले तर अजून.
बर्थडेला येतो दादा.
हो
ग्रँड पार्टी माहिती का? ए आम्हाला डायरेक्ट रघुवंश हॉल बुक करायचा आहे.
सगळ्यांना आम्हाला आग्रह आम्हाला मध्ये बसू आनंद मध्ये
हा बस.
घाबरत्या थोडा ना तर रात्री बेकार मार खाशील.
खाल्लं गेलं ना तुम्ही येण्याच्या आधी एकच.
धमक्या धमक्या किती खाल्ला? एकच येडा आहे, बंदूच खायला त्या पक्का म्हणतो माणूस फुटाणा सारखा कसा कर.
सिद्धू बॅग व्यवस्थित आहे होईल ना?
हा
बघा पुढे सरकून व्यवस्थित बसा. हा बॅग व्यवस्थित हे करा.
बॅग नीट पकड रे आहे.
हा ठीक आहे.
हा बस.
Bye
हा
चला बाय bye.
bye bye
Bye.
चला बेटा बाय बाय.
bye bye.
चला
हळू जा. फोन करा सर तू पोहोचल्यावर.
चला.
व्यवस्थित पकडून बसा. आज आहे संडे आणि हे पण नाही, ते गेले इलेक्शन ड्युटीला, म्हणून आम्ही आता सिद्धू आणि आनंदी पण गेले.
हात ओले करून घे, काही नाही लागत.
मग आता वाजले सव्वा नऊ.
पहिले नाही सुचलं का टाकते मी पाय हातावर पाय.
तर आज मस्त असा करतोय आम्ही अंडा पुलाव. त्यासाठी ना छान असे बॉईल करून घेतले अंडे. इकडे फोडणी दिली गेली आहे, मस्त आता याच्यात टाकून देते. तर या दोघांना म्हटलं सोलून द्या अंडी, तर ते कोणतं डोकं लावून राहिले, कसे सोलू राहिले ते अंडे माझे. त्यांच्या बरोबरचे चार अंडे सोलले गेले, ते एक एकच सोलू राहिले अजून. ही एक तर माझं ऑपरेशन करून राहिली असं आहे. तर अंडा पुलाव अंडा पुलावची रेसिपी ना खूप सोपी आहे, सिम्पल आहे. आणि फोडणी वगैरे दिली गेली त्याची. आता फक्त याला ना मधून असे चीर करून देते. बॉईलला आहे ना असे मस्त चिरा पाडून देते आणि याच्यात टाकून देते. नंतर आपला धुतल्या तांदूळ त्यात ॲड करायचा, नंतर गरम पाणी टाकायचं आणि शिट्टी घेऊन घ्यायची. तर असा आपला हा साधा सिंपल असा अंडा पुलाव तयार आहे.
गरम वाला दे मला.
तर वाजलेत आता बरोबर सव्वा नऊ, कारण की आम्ही तेव्हा मॅगी वगैरे खाल्लेली होती, त्यामुळे आता थोडीशी कमी भूक आहे.
मग याच्यात काहीतरी मी खाऊन घेतो.
आणि इकडे यांचं चाललंय मस्त. अरे अरे मीठ टाक, मीठ टाक.
आणि त्याच्यातलं एक त्याच्यातलं एक इकडं दे. हे मला सोलून इकडं दे.
हां एक सोडून इकडे दोन. बघू भात कसा झालाय तो आज पुलाव. शिट्टी काढून घेते सगळी वाफ झाले.
दे गं फोन.
तर असा झाला आहे, कलर मस्त आलाय ना. हे पहा मस्त मोकळा झालाय. आणि हे पहा बॉईल जरी केलाय अंडा तरी सुद्धा कुठे काहीच हे झालं नाही त्याचं.
हा.
मस्त तीन ते चार शिट्ट्या घेऊन घेतल्या मी याच्या. असं छान असा आपला अंडा पुलाव जो आहे तो तयार झालेला आहे आज मस्त. चला सोबत आहे सॅलेड, इकडे आहे श्लोक.
आणि इकडं आणि इकडं कैरी खायचं पण सुरू सुरू झालंय.
सुरू झालाय हो. कधी कापली म्हणजे आधी काम सुरू होऊन जातं ना बेटा. चला आता दोघी चला का जेवायला. चला आता तर छान असा अंडा पुलाव तर झाला, एकदम सुटसुटीत झालेला आहे. तर नक्की मस्ट ट्राय करून पहा. चला आता आता पटकन जेवण करून घेतो. टायमिंग सांगते, टायमिंग झाला आता बरोबर पावणे दहा. तर आत्ताच आहे ना सगळं आवरून झालेलं आहे आणि वाजले आता बरोबर अकरा. आणि झोपायचा मूड अजून कोणाचाच नाही, कारण की दोघं गेल्यानंतर खरंच थोडंसं बोरे होते की ते दोघं जण होते मस्तपैकी, छान वाटत होतं. पोरं खेळत होते ते. आता श्लोकलाही बोर होते तर तोही मस्तपैकी बसलाय फक्त एका जागेवर. तर भाऊ ज्यावेळेस मुलांना गेला होता तेव्हा त्याच्या दुकानावरची छान अशी गारगार लस्सी जी ना ती आणलेली होती. तर मग आता म्हटलं चला थोडंसं गरम होतं तर छान अशी लस्सी वगैरे घेऊ, थोडा वेळ बसू आणि मग झोपू. तर आजचा आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. तर आजचा व्हिडिओ आता मी करते या ठिकाणी एंड. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनल आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना good night, bye bye and take care.